मी देह नव्हे, मी केवळ शुद्ध ज्ञान आहे. आत्मज्ञान म्हणजे ऐहिक पारमार्थिक पूर्ण तृप्ती. मग स्वरूपांचीही जरूर राहत नाही. स्वरूपाची भूक आहे म्हणून साधक बनला आहात. लक्ष अवस्थात्रयी आहे, पण ज्याच्या लक्षात आहे तो अवस्थांच्या पलीकडे आहे. लक्ष म्हणून जे काही आहे ते त्रिगुणात्मक आहे. परमार्थ जेव्हा सिद्ध होईल तेव्हा कळेल, जाग आणि झोप यांच्या आधीचा तू आहेस. असा तुझा गणवेश काय तो सांग. जागृती ही अवस्था आहे, ती वस्तीला राहणार नाही. झोप नसताना जागृती आहे व जागृती नसताना झोप आहे असा अनुभव आहे काय? मी कायम जागा आहे किंवा कायम झोपलेला आहे असा कोणाचाही अनुभव नाही. जागेला झोप येणारच व झोपेला जाग येणारच. या अवस्था आलटून पालटून येतात. ध्यानयोग साधा. मी देह नव्हे, मी केवळ शुद्ध ज्ञान आहे या निश्चयाने राहावे. मग आतूनच ज्ञानाचा झरा वाहील. देवाने केले ते देवाला दिले, आपण काही केले नाही हे अदांभिक भक्तांचे लक्षण. जे काया वागवत आहे तेच प्रत्यक्ष भक्त आहे. जो शुद्ध भावाचा तो भक्त. भक्त तोच देव. कायेतील स्वस्मरण, ज्ञानकला, जाणीवकला हे जे आपण म्हणून ज्ञान आहे ते भक्ताने देवाला दान केले. आता ते देवाचे झाले, देवाचे रूप झाले. माया निरसन म्हणजे मी देह नव्हे, ब्रह्म निरसन म्हणजे आपण असल्याचे शुद्ध ज्ञान. तेही मी नव्हे असे ओळखणे म्हणजेच पारंपरिक भाषेत ते देवाला दान करणे. ध्यान करा म्हणजे ज्ञान धरा. सकाळी आपण असल्याच्या ज्ञानाचा जो प्रकाश पडला तेच देवाचे दर्शन ज्ञान. ज्याच्याने कळते ते ज्ञान. शुद्ध भावार्थ कोणता तर गुरु माझा आत्मा आहे, तोच करता करविता. आपण असल्याचे ज्ञान, आत्मज्ञान हे अवघ्या जगाचे चैतन्य रूप आहे. खरे भक्त कोणतीही क्रिया हातून घडलेली तरी ती स्वतः केली असे म्हणत नाहीत. देव युगानुयुगे कल्पनातीत असतो, म्हणून देहात असताना त्याला भक्तीची गरज असते. काही जमले नाहीच तर निदान शुद्ध भाव तरी ठेवा. तुम्ही असल्याच्या ज्ञानाशिवाय अन्य देव नाही. या ज्ञानाला शुद्ध भावात ठेवा. तुमची वागणूक चांगल्यात चांगली असावी, त्यामुळे लोकांचा फायदा होतो. मानसन्मान, कीर्ती यांच्याकडे लक्ष नसावे. अंतर्यामीचा भाव शुद्ध आहे की नाही याकडे लक्ष असावे. मी ज्ञानी आहे, भक्त आहे अशी आढ्यता नसावी. दानधर्म चांगले केलेले वाचेने बोलू नये. देह सुखाने वापरा, पण देह आपण असे मानू नये. तो द्रष्टा आहे, भोगता नव्हे. स्वरूपानुसंधान सोडू नका. ज्ञानमय होऊन राहा, मग सगळे अवगुण गळून जातील. सत्कर्म कधी तोंडाने बोलू नका, टेंभा मिरवू नका. तनु जावो अथवा राहो, अंतर्यामीचा सद्भाव ढिला देऊ नका.
इथे आश्रमात जो येतो तो कोणाच्या प्रेरणेने? जो येतो तो देवाच्या प्रेरणेने, म्हणजे देवरूप होऊनच येतो. जोपर्यंत इथे आहात तोपर्यंत देवरूपच असता. बाहेर पडल्यावर तुम्ही नेहमीचे बनता. ध्यान करा, मग जे काय आहात ते तुम्हीच आहात, हा शेवटी तुमचा निश्चय होईल.